Shirol गावात चोरट्यांचा धुमाकूळ, मेंढपाळांना बेशुद्ध करून मेंढी शेळ्यांची चोरी. शिरोळ तालुक्यातील जगदाळे पेट्रोल पंपानजीकच्या शेतामध्ये शेळ्या मेंढ्या चरायसाठी बसवल्या होत्या. काल दिवसभर मेंढ्या राखून आल्यानंतर मेंढपाळ रात्री झोपी गेले असताना त्यांच्या नाकावरती डोक्यावरती पावडर टाकून अण्णाप्पा गुंडा धनगर, राजेंद्र सुभाष धनगर, भरमा महादेव धनगर, शिवाजी बिरू गुपची सर्व राहणार शिरोळ जिल्हा कोल्हापूर यांच्या मेंढ्या अमरसिंह जयसिंग जगदाळे गट नंबर सातशे सत्याऐंशी नांदणी रोड शिरोळ यांच्या रानात खतासाठी बसवण्यात आल्या होत्या. दिवसभर मेंढ्या राखून आलेले मेंढपाळ रात्री झोपी गेले असता त्यांच्या तोंडावरती पावडर टाकून बेशुद्ध करून सुमारे सतरा शेळ्या व मेंढ्या चोरून नेल्या. सकाळी शेतकरी शेजारील शेतामध्ये पाणी सोडायला आल्यानंतर दररोज पाच वाजता उठणारे मेंढपाळ अजून उठली का नाहीत म्हणून त्यांनी मेंढपाळांना उठवल्यानंतर काही मेंढ्यांच्या तोंडाला सुतळी बांधल्याचं दिसून आलं आणि मेंढ्याही चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्यावेळेस त्या मेंढपाळांनी तात्काळ शिरोळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. या सर्व घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेड संघटनेचे पदाधिकारी तसेच महिला जिल्हाध्यक्ष सौ योगिता घुले, शिरोळ तालुका युवक अध्यक्ष अभिषेक पाटील, राजगोंडा पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घटनास्थळी भेट देऊन लवकरात लवकर झालेल्या प्रकाराचा तपास करून मेंढपाळ बांधवांना त्याचा मोबदला कसा मिळवून देता येईल यासाठी विशेष प्रयत्न केले.
आली.
आणि हीच काय बाबा,
तुम्ही बकरी राखताना रासायनिक दखल घ्यायला पाहिजे, तुम्ही राहायला पाहिजे.
हम्म.
माणगावला एका माणसाला धनगराला ठार मारली झोपलेल्या जाग्याला,
सगळ्याला झोप कशी लागली ती
हम्म.
झोपलेल्या जाग्याला येळभर तणकून आलेला असतंय आणि जीवन कोण ते वाघराच्या तिकेल्या
मग हो.
तिघातलं म्हणाला एक तर जागा पाहिजे का नको म्हणा.
बाजूला झोपलाय, एक जण हिकेल्या बाजूला झोपलाय. आणि रात्री आले आणि खालवर घातलेलं होतं घोंगड, त्या ठिकाणी एकाला बेशुद्धच केले.
अहो पावडर मारली अशी म्हणलं, पावडर मारली म्हणजे काय माणसाला कळत नाही.
मग ती मेलं असं म्हणून मग आणि कुठं बघायला आले ते दुसरे इकडे जे होतं ते त्याला ठारच मारले.
दिवसभर कंटाळत्यात, झोप येते आणि
जागायचं कसं काय?
खातं बी वाईट वाटत आहे हो. कुणाला काय करतात धरलं तरी आता परवा मागे गैर चोरलेली धरली त्याचा अर्गला कट काय केली त्यांना पंधरा दिवस सोडली तरी पाक आहे.
नाही ना, खातं ही वाईटच आहे.
खाते लई बाद आहे हो.
तिने काढायला गेलं तर काढूच शकतात,
होय हो. आम्हा आम्हाला तुला सांगतो, परवा एक
मनावर घ्यायला पाहिजे.
तर आम्हाला म्हणजे तुम्ही बाजार बघायचं,
आठ दहा दिवस ऐकलंस तू? आठ दहा दिवस यंग पोरगा, तीस पस्तीस वर्ष
बाजार बघायला
काही बाजार बघायचा, इकडे बघायचं, इकडे.
पोरगा सांगलीत आणून सांगलीत आणून मारलं कुठे? इथे कुरुंदवाडच्या आणि नाण्याच्या पुलावर इथे इथे टाकून गेले.
हो, येतो येतो नांदणीच्या मध्ये.
आता त्यातलं समजव कर म्हणून ते तिघ जण घेवले, त्यानं सोडलंय. तो अजून मेन माणूस आहे की नाही, तो परार झालाय. आणि आता गा- दाखला करायला लागलाय, सांगलीची नगरसेवक याच्यावर टाकायला लागलाय, तो यांनी मारायला लावलाय म्हणून.
बर
मग असं काय काय नाही होती खात्याला भिकार सोडायची.
चांगलं. नाही नाही, त्या खात्याच हे बरोबर नाही ते.
दिवसभर गाडी रस्त्याला उभी होती ती.
हा.
नंतर लक्षात आलं लोकांच्या.